माऊली आणि प्रकाश दोघंही कुस्ती करा. कुस्ती चांगली आहे. नाव तुमचं फार मोठं आहे.
मस्त आहे कुस्ती आता. एक नंबर, एक नंबर.
शाबास.
अरे चाल.
आबा माती लागत असेल तर ते सांगून टाका. तो कुस्तीचा निकाल झाला पाहिजे. मला तर याच्या नादाला कुस्तीला लागलेली आहे.
हाय, बराबर आहे, हाय.
मस्त मस्त मस्त.
बदलायचं नाही ती.
आणि ही कुस्ती अति तुफान केलेली आहे.
ते बदलाय बघतोय पण काय.
पुन्हा एकदा सर्वांचा सिद्धेश्वर यात्रा कमिटीच्या वतीनं मी कुस्ती निवेदक ईश्वरा पाटील आभार मानतो. शाबास शाबास.
ती चालतं पुढं.
डोळं मिटू नका एवढ्यासाठी म्हणलं, जर डोळा मिटला तर चांगल्या कामाला तुम्हाला ते बघता येणार नाही.
दोन तास लावा.
अतिशय जबरदस्त कुस्ती आहे.
चल.
ठरवून आणलेला आहे. छातीचा बोजा पाठीवर टाकण्याचा प्रयत्न आहे. कुस्ती बघा काय करतोय, नुसतं बारकाव्यानं बघा. तुफान मैदान. पुन्हा एकदा
युट्यूब आहे आता लाईव्ह.
सर्वांचं आभार आहे. अति सुंदर आणि देखणं मैदान या यात्रा कमिटीने आयोजित केलेलं मैदान आणि या मैदानातली शेवटची कुस्ती आहे.
चल.
जबरदस्त ताबा घेतलेला आहे. काय करतोय मच्छी गोत्र नावाची पकड घेण्याचा प्रयत्न आहे. त्यात वाचतोय का बघतोय, काय ताकद आहे.
हात हात हा पाय पाय.
जबरदस्त खालून निघण्याचा प्रयत्न आहे.
उठा उठा वर उठा.
कुस्ती बघा कसा निघतोय.
हात हात टाकायचा, हात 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 हात.
किल्ली तोडण्याचा प्रयत्न आहे.
हा, शाबास.
ताबा घेतलेला आहे. टाळी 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 टाळी.
वडा हात हात हात.
डोळ्याचं पारणं भेटलं का म्हणून म्हणतो या येड्या गावात पुन्हा लढण्यास सज्ज झालेले आहे.
पाण्याची
दोघं एकमेकाच्या समोर आलेले आहे. पुन्हा कुस्ती बघा.
कोण काय
जालिंदर मुंडे आम्हा याच मैदानात आपल्या पाडळीच्या कुस्ती केलेला पैलवान आज एक वस्ताद आहे.
उभा आहे. हा, बराबर आहे.
कोल्हापूरला चंबू खडीला पाच कोटी रुपये खर्च करा, पाच मजली तालीम आहे. खालच्या मैदान मजल्यामध्ये हौदा आहे, दुसऱ्या मजल्यामध्ये व्यायामाचं साहित्य आहे, तिसऱ्यात मॅट आहे, चौथ्यात पोरं राहत्यात, पाचव्यात पोरं राहत्यात. अडीचशे पैलवान आहेत या जालिंदर मुंड्या बाकर. दोन महाराष्ट्र केसरी केलं. ऐका, दोन हजार दहाला मी रायगड जिल्ह्यात रोहा तालुक्याला सुनील तटकरे साहेबांनी अधिवेशन घेतलं होतं. तीन दिवस कॉमेंट्री केले आणि तिथं सोलापूर जिल्हा वारसा आहेत आता सध्या. अशी कुस्ती आहे. फार मोठा कुस्तीचा इतिहास आहे मंडळी. जुनी जाणती मंडळी आपल्यातनं निघून गेली.
बदलायचा नाही.
भारत मातेच्या कीर्ती मुकुटातले पाच पांडवासारखे हिंदकेसरी होते. एकटे दीनानाथ अण्णा आता राहिलेले आहेत. सगळी मंडळी निघून गेली, पण या चालू मंडळींना ही परंपरा आपल्या वाढ वाढण्याची असल्यामुळं शंभर एक वर्षाचा इतिहास गावकरी बंधूंनी खरं सांगतो जतन केला, म्हणून कुस्तीला दिवस चांगला आला.
फौजी
एकोणीस महिना कोरोनाच्या महामारीमध्ये सगळंच बंद पडलं, पण पुन्हा परमेश्वरला दया आली आणि कुस्तीला दिवस चांगला आला.
काय कशी कुस्ती
म्हणून आज पाडळी गाव छोट आहे पण कीर्तीनं मोठं आहे. साडेतीन लाख रुपये इनामाची कुस्ती त्यांनी घेतलेली आहे.
ए
ही कुस्ती सारख्या सोमवारी पलूसला होती. मीच तिथं कॉमेंट केली, परत पुन्हा कुस्ती इथं लागलेली आहे. असं मैदान, असं नियोजन अतिशय उत्तम. म्हणून मी तुम्हा सर्वांचा पुन्हा एकदा आभार मानतो. आम्हा दोघांनाही सांगा, अभि दोघांनाही कल्पना नाही.
दोन्ही पैलवान सर्व प्रेक्षकांच्या आपल्याकडून अपेक्षा आहे, निकाली कुस्ती झाली पाहिजे.
हा, लोक जागा सोडणार नाही. फार मोठं त्याने जवळ आहे. खरं तुमचं नशीब दोघांचं लई चांगलं आहे. आप्पा मला पंधरा मिनिटं कानात सांगत होते, पंडित सर बंद करूया. मी म्हणलं नको बघूया, निसर्ग राजा थांबला तर या पोरांचं नुकसान नको. पुण्यात आला कोण, नाशिकला आला कोण, सोलापुरात आला. खरं सांगतो, किती दिवस आहे बाना पोटाला चिमटा घ्यायचा आणि लेकराला सांभाळायचं. पोरांनी बी काहीतरी जगायचे साधन म्हणून नाव रूपाला आलं पाहिजे. कुस्ती बघूया, निसर्ग राजा थांबला तर देव पावत. पण तुमचं सर्वांचं नशीब चांगलं आहे, माझा शेतोबा नवसाला पावणार आहे, म्हणून निसर्ग राजा थांबला आणि नंबर एकच्या कुस्ती त्रिमूर्तीनं लावलेली आहे. फार मोठं काम आहे म्हणजे. पैसे मग काय तुमच्या आमच्याकडे ढेरवर आहे, पण काय म्हणजे पडतील म्हणून खिशात हात घालून बसणार. दानत लागते या गोष्टीला, अतिशय चांगली दानत आहे, म्हणून हे मैदान आहे. आता आता शाबास, कडेला जाऊ नका.
महाराष्ट्राचे कुस्तीगीर खाद्य गोष्टी आहे. बघणाऱ्याच्या सुद्धा डोळ्याचं पारणं फेकलेलं आहे. शेठ बंधू मंत्रमुग्ध झालेले आहे. अतिशय चांगलं काम आहे. म्हणून मगाशी सांगितलं मी, तीन तीन हजार किलोमीटर गाव सोडून जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये व्यवसायानिमित्त गेलेले आहे, पण गावाची शान आणि मान जतन करायचं काम करणारे हे शेठ बंधू आहे. म्हणून एवढं मोठं मैदान शाबास आहे. पुन्हा ताकदनं डोबून पाठवू जाण्याचा प्रयत्न आहे. बसलेले आहे, प्याला पाणी नाही, खायला अन्न नाही, पण जागा नाही शोधली. म्हणूनच महाराष्ट्राची कुस्ती साता समुद्राच्या पलीकडे गेली. जलवरीला घरातल्या मातेला आणि ती म्हणतोय, माती आणि माता वेलांटीचा फरक आहे. जेणे जेणे वेलांटी सांभाळलेली आहे त्याला ते मात्र कमी पडलेला नाही. जेणे वेलांटीकडे बघितलं ना तर त्याचं काय झालं कोरोना मी बघितलेलं. सकाळी फोन केला, दुपारी गेला. अशी अनेक मंडळी निघून गेली. पण खरं सांगतो, अतिशय चांगले कुस्तीचं मैदान, नियोजनबद्ध मैदान, बघणाऱ्याच्या डोळ्याचं पारणं फेडणार मैदान आपण पाहतोय. पंचवीस मिनिटं संपलेले आहे. अटीतटीचे लढत आहे, गर्दन खेच चालू आहे.
चल चल.
टाचणी पडली तर आवाज येईल. शेठ बंधू बघा किती शांतता आहे. हे कुस्तीचं मैदान आहे. फड कसं चार आहे, कुस्तीचा फड हा जगावेगळा आहे. तिथं फक्त टाळीने स्वागत होत. फड चार आहे, उसाचा फड आहे, वारकरी संप्रदायाचा फड आहे, तमाशाचा फड आहे आणि कुस्तीचा बी फड. हो,
पंधरा मिनिटं.
शाबास आहे. चला पहिला विष्णुपंत सावर्डे आणि केसरी महात्मा यांचा इतिहास मला शेठने आता सांगितला. मी बी पाठ केलेला इतिहास आहे. मारुती माने भाऊ याच पाडळीच्या मैदानात आंधळकर आबा, युवराज पाटील, हिरानाथ सिंह, लक्ष्मण वडा या मंडळींच्या बरोबर या कट्ट्यावर बसून त्यांनी कुस्तीचा आनंद घेतलेला आहे. आर आर पाटील आज तुमच्या आमच्यामध्ये नाही. अडीच तास ईश्वरा पाटीलचे कॉमेंट्री थांबले होते. त्यांचा चव्हाणकडनं मी तसाच्या तसा लावून ठेवलाय घरात. चांगलं काम आहे. पुन्हा कुस्ती समोर समोर आली.
लई चांगली कुस्ती आहे. किती मोठी कुस्ती करावी लागते बघा विजय प्राप्त करायला. शाबास आहे. दोन्हीच्या दोन्ही पैलवान या महाराष्ट्राचे टॉपचे पैलवान आहेत. न थांबता कुस्ती कर, रोज कुस्ती आहे तो. यात्रेचा सीझन चालू झाला. पंधरा ऑगस्टला बापुड्याचं मैदान पहिलं आणि शेवटचं शाहूवाडी तालुक्यातलं बारावाडी तेरावं कळवू नावाचं गाव आहे, मलकापूर पासून तीन किलोमीटरवर हे शेवटचं मैदान झालं. नऊ महिने सीझन, तीन महिना पावसाळा. गावन गावन महाराष्ट्रात प्रत्येक गाव ते उठलेलं आहे. जिथं कुस्ती मैदान तिथं उपस्थित झालेलं आहे. अतिशय चांगलं काम आहे पैलवान, कुस्ती करा. फार मोठी कुस्ती दोघांनी केलेली आहे. मान मंगळात ते ताकद आजमावली, डाव केला, प्रतिडाव केला, पण कुस्तीचा निकाल होणं गरजेचं आहे. लोकांनी मात्र तुमच्याकडे नजरा लावलेली आहे. नोंद घ्या.
टाइम लावा बरं का परत नंतर टाइम टायमिंग लावा. हा, नुसती कुठ नुसती कुठली नसली तर टायमिंग लावा.
होते चल.
टायमिंग लावलं फायदा कुणाचा आहे? आपला आहे हो.
पैलवान मित्र दोघांनी, प्रकाश आणि माऊली, उत्तर भारतात पहिला टायमिंग दिलेला आहे.
टायमिंग लावा.
कुस्ती जीवापाड प्रेम असणारी मंडळी बघायला आलेली आहे. कृपा करून पाच मिनिटामध्ये केली. दहा मिनिटं ठीक आहे, दहा मिनिटं चला बघा. अरे एका मिनिटामध्ये डोंगरावर मोठी कुस्ती होते, तीन मिनिटात वापरतो. पाच जिल्ह्यातला कुस्ती शौकीन इथं उपस्थित आहे. सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर आणि पुणे. कुस्ती मात्र थांबलेली नाही. घट्ट कुस्ती आहे. मानाचा ठस, मान मंगळातली ताकद,
बराबर आहे. हा,
अतिशय सुंदर अशी कुस्ती. आत घ्या.
चल चल चल, वड वड.
बरोबर बरोबर. चला बघा, किती मोठी कुस्ती करावी लागते बघा. फार मोठं काम आहे.